नमस्कार मित्रांनो मित्रांनो महिलांसाठी आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्यासंदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी घोषणा करून महिलांसाठी मोठी खुशखबर दिली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्याची घोषणा सरकारने केली होती. तर आता अजितदादांनी या संदर्भात काय सांगितलं आहे पहा. माझी लाडकी बहीण योजना टिकवणं शक्य नसल्याचं विरोधी पक्ष सांगत आहेत, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणे हीच माझी ओळख आहे आणि तोच माझा स्वाभिमान आहे. ही कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे, तसं त्यांनी स्पष्ट देखील केलं आहे. कारण ही योजना यशस्वीपणे राबवणे अशक्य आहे असे त्यांचे भाकीत आहे. परंतु येत्या काळात या योजनेला अधिक बळकटी देऊन या योजनेची रक्कम वाढवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. तर अशी मोठी घोषणा या ठिकाणी अजितदादा पवार यांनी केली आहे. तेव्हा मित्रांनो, पुढे या योजनेमध्ये महिलांना दीड हजारऐवजी दरमहा दोन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा, कारण या लाडकी बहीण योजनेसंबंधित प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला या चॅनेलवर पाहायला मिळत असतात. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.